वरून तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनू खूप खूप मित्रमैत्रिणी आहेत. सोनूला खूप मित्रमैत्रिणी आहेत. सोनूला लगोरे खेळायला आवडते. मित्रासोबत ती क्रिकेट सुद्धा खेळते. शनिवारी सोनू शाळेतून घरी आला. मला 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 म्हणाली, "आजी ग, मी खेळायला जातो. मैत्रिणी माझ्यासाठी थांबल्या आहेत." मी म्हणाले, "तू लवकर परत ये." सोनू म्हणाली, "हो आजी, मी येतो परत लवकर." खेळून झाल्यावर सोनू घराकडे परत येत होती. नवीन ट्रॅक्टर घेऊन येताना तिला दादा दिसला. तो दारासमोर थांबला. सोनाली ट्रॅक्टर पाहत उभी राहिली. दादाला प्रश्न विचारू लागली. संध्याकाळी सोनालीचे बाबा पाहुण्यांना घेऊन घराकडे आले. थोडा थोडा वेळ गप्पा गप्पा झाल्या. सर्वांची जेवणे जेवणे झाली. सोनालीने अभ्यास केला. गोष्टीचे पुस्तक वाचत झोपी गेली.